Dindori Lok Sabha मतदारसंघातील माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळालेले विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ महाविजय रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरात जाऊन रामरायाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विधिवत पूजा केली. त्याचबरोबर दर्शनासाठी आलेल्या भक्तांसोबत जय श्रीरामच्या घोषणा देखील दिल्या. ND Patel रोडवरून सुरू झालेल्या या महारॅलीमध्ये आदिवासी नृत्याने सर्वांचेच लक्ष वेधले.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवडणूक कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्याचे विद्यमान मंत्र्यांसोबत डॉक्टर भारती पवार आणि उमेदवार हेमंत गोडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला.
आपली संस्कृती परंपरा जपत श्री गणेश भगवानची पूजा करत आज जो आपला एक लोकशाहीचा उत्सव आहे, ज्या उत्सवाची सुरुवात फॉर्म भरण्यापासून आज आम्ही केली. मला असं वाटतं की औक्षण हे आमच्या संस्कृतीतलं एक पवित्र असं परंपरा मानली जाते आणि त्या परंपरेप्रमाणे आज घरातल्या आईने, सासूबाईंनी, माझ्या भगिनींनी, माझ्या वहिनी, माझ्या बहिणी यांनी सगळ्यांनी औक्षण केलं. आणि मला असं वाटतं की औक्षणामध्ये ती ताकद आहे की कुठलाही विजय संपादन करत असताना औक्षण हे नेहमीच एक सौभाग्याचं, भाग्याचं प्रतीक मानलं जातं. मला असं वाटतं की आज या निवडणुकीमध्ये फॉर्म भरत असताना आज श्री गणेश वंदन करून, प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेऊन, आपली गोदावरी तीरी असलेली मातेचं दर्शन घेऊन, श्री कपालेश्वराचं दर्शन घेऊन आणि भव्य अशा सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आज हा फॉर्म भरला जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय पालकमंत्री भुसे साहेब, माननीय मंत्री भुजबळ साहेब, माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि सर्वच आमच्या महायुतीचे सर्वच आम्ही कार्यकर्ते आणि नाशिकचे उमेदवार माननीय हेमंतआप्पा गोडसे या सर्वांच्या आज उपस्थितीत हा दोन्ही जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरणार आहे आणि जनतेचा आशीर्वाद मिळावा, सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आजपासून एक प्रकारची एक भव्य आणि दिव्य अशी आशीर्वाद घेऊन या निवडणुकीला आम्ही सुरुवात करतो. एक सर्वसामान्य घरातली मुलगी आणि ज्या मुलीचे वडील मी लहान असताना, मी दुसरीत असतानाच वारले आणि त्यानंतर आईने पूर्ण सांभाळून उभं केलं, शिक्षण केलं, शिक्षणासाठी ती आग्रही राहिली. ती आई माझा पूर्ण प्रवास बघते, ती माझे कष्टही बघते आणि तिने सांगितलं की शेवटपर्यंत हरायचं नसतं, लढायचं असतं, समाजसेवेसाठी हे जीवन अर्पण करायचं असतं. मला असं वाटतं की तोच वारसा घेऊन पुढे जेव्हा मी स्वर्गीय ए.टी. पवार साहेबांच्या घरात विवाह करून इथे आली, माझ्या सासूबाई असतील, माझे सासरे असतील, त्यांनी कायमच मला समाजसेवेप्रती आपलंही समर्पण असलं पाहिजे हा आग्रह धरला आणि म्हणून मी या क्षेत्रात आली. माझे पती प्रवीण पवार यांनी देखील वेळोवेळी या सर्व राजकीय प्रवासामध्ये खूप मोठी साथ दिली. मला असं वाटतं की आई असेल, माझी सासू असेल, माझ्या भगिनी आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, ज्यांनी कायमच माझा हा संघर्ष जवळून पाहिला. एक स्त्री म्हणून जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये ती जाते, ती प्रवास करते, ती तिथली लढाई लढते, कधी ती हारते, कधी ती जिंकते, परंतु ह्या माझ्या परिवाराने आणि माझ्या आप्तस्वकीयांनी कधीही साथ सोडली नाही. मी आभारी आहे माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जनतेचे की ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. 2019 मध्ये या जिल्ह्यातली, ह्या भागातली पहिली महिला खासदार त्यांनी निवडून दिली. माझ्या आदिवासी समाजाचा देखील एक प्रकारचा त्यांनी सन्मान केला. मला असं वाटतं याची दखल श्रेष्ठींनी घेतली की आज आपल्या जिल्ह्याला पहिल्यांदाच केंद्रातलं मंत्रिपदही मिळालं आणि एक आदिवासी समाजाची मुलगी, एक कन्या इथली चांगलं काम करत असेल तर त्या मतदारसंघातल्या लोकांचं सुद्धा किती मोठं योगदान आहे, इथल्या लोकांची किती चांगली भावना आहे की स्त्रियांनी या क्षेत्रात आलं पाहिजे. मला असं वाटतं की माझा मतदारसंघ, माझा जिल्हा एक वेगळा सगळ्यांना एक संदेश देतो की स्त्री शक्तीचा सन्मान नुसतं बोलत नाही तर त्यांनी करून दाखवला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा आशावाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने 2 वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार सीमा हिरे, राहुल डिकले, सुहास कांदे, समता परिषदेचे दिलीप खैरे, माजी महापौर अशोक मुर्तडक, रिपाईचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.